नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. प्राथमिक आरोग्य उपकेंद्र तांदुळवाडी येथील डाॅ अमित माने यांचा ग्रामस्थांच्या वतीने सत्कार. तांदुळवाडी तालुका वाळवा येथील प्राथमिक आरोग्य उपकेंद्रात गेली साडेचार वर्ष अविरत रुग्णांची सेवा करून आपले स्थान तांदुळवाडीकरांच्या हृदयात निर्माण केलेले डाॅ अमित माने हे समुदाय आरोग्य अधिकारी या पदावर कार्यरत होते. गेले साडेचार वर्षात त्यांच्याकडे आलेले रुग्ण, त्यात लहान थोरांपासून ते वृद्ध लोकांपर्यंत सर्वांना त्यांनी आपुलकीची वागणूक देऊन रुग्णसेवा केली. कोविड काळात संपूर्ण गावाची काळजी वाहून कोविड झालेल्या रुग्णाला धीर देऊन योग्य सरकारी रुग्णालयात पाठवून लोकांना बरे करण्यात त्यांचा मोलाचा वाटा होता. डाॅ अमित माने यांची नर्सिंग ऑफिसर म्हणून सोळांकूर तालुका राधानगरी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात बदली झाल्याने त्यांना निरोप देण्यासाठी ग्रामस्थ जमले असता ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी डाॅ अमित माने भावूक होऊन अश्रू अनावर झाले. यावेळी बोलताना ते म्हणाले, तांदुळवाडी येथील ग्रामस्थांनी मला भरभरून प्रेम दिले, ते मी कधीच विसरणार नाही. यावेळी तांदुळवाडी मराठी मुलांच्या शाळेच्या शिक्षिका स्नेहलता सचिन पाटील या शिक्षक अभियोग्यता परीक्षा पास झाल्या, त्याबद्दल त्यांचाही सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास माजी सरपंच रमेश पाटील, माजी उपसरपंच आ स पाटील, उपसरपंच शशिकांत पाटील, प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका प्रतिभा साळुंके, डॉक्टर अश्विनी वडगावे, आरोग्य सेविका आरती पाटील, आरोग्य सेवक विनायक पाटील, रोहित घोरपडे, भारती लोहार, आशा वर्कर सुरेखा कांबळे, सुरेखा चौगले, दीपाली कांबळे, वैशाली जाधव आदींसह बहुसंख्य ग्रामस्थ उपस्थित होते. यस न्यूज महाराष्ट्रासाठी आनंदा कांबळे, सहसंपादक.